उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. इसहाक झाला तेव्हा अब्राहाम शंभर वर्षाचा होता. तो बाळ मोठा झाला तेव्हा त्याचे दूध तोडले. इसहाकचे दूध तोडले त्या दिवशी अब्राहामने मोठी मेजवानी दिली. हागार मिस्रणीस अब्राहाम पासून झालेल्या मुलाला खिदळताना साराने पाहिले. तेव्हा ती अब्राहामला म्हणाली, या दासीला आणि हिच्या मुलाला घालवून द्या, कारण माझा मुलगा इसहाक याच्याबरोबर या दासीचा मुलगा वारस नसावा. अब्राहामला आपल्या मुलासंबंधी ही गोष्ट फार वाईट वाटली. तेव्हा देव अब्राहामला म्हणाला, हा मुलगा आणि तुझी दासी यांच्या संबंधी तू वाईट वाटून घेऊ नकोस. सारा तुला जे काही सांगते ते सगळे ऐक, कारण तुझ्या वंशाचे नाव इसहाकच चालवणार. या दासीच्या मुलापासूनही मी एक राष्ट्र निर्माण करीन, कारण ते तुझे बीज आहे. नंतर अब्राहामने मोठ्या पहाटेस उठून भाकर आणि पाण्याची कातडी पिशवी आणून हागारेच्या खांद्यावर ठेवली आणि तिचा मुलगा तिच्या हवाली करून तिला रवाना केली. ती निघून बैरशेबाच्या रानात भटकत राहिली. कातडी पिशवीतील पाणी संपल्यावर तिने त्या मुलाला एका झुडपाखाली टाकले आणि ती बाणाच्या टप्प्या इतकी दूर जाऊन त्याच्या समोर बसली. कारण ती म्हणाली, आपण आपल्या मुलाचा मृत्यू पाहू नये. आणि ती त्याच्या समोर बसून हंबरडा फोडून रडू लागली.
देवाने मुलाची वाणी ऐकली आणि देवाच्या दूताने आकाशातून हाक मारून हागारला म्हटले, हागारे, तू कष्टी का? भिवू नकोस, कारण मुलगा आहे तेथून देवाने त्याची वाणी ऐकली आहे. उठ, मुलाला उचलून आपल्या हाती घट्ट धर. त्याच्यापासून मी एक मोठे राष्ट्र निर्माण करीन. मग देवाने तिचे डोळे उघडले आणि पाण्याचा झरा तिच्या दृष्टीस पडला. तेव्हा तिने जाऊन कातडी पिशवीत पाणी भरले आणि मुलास पाजले. देव त्या मुलाचा पाठीराखा झाला आणि तो रानात लहानाचा मोठा होऊन तिरंदाज झाला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथै लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू पलीकडे गदरेकरांच्या देशात गेल्यावर दोन भूतग्रस्त कबरांतून निघून येत असताना त्याला भेटले. ते इतके अक्राळ विक्राळ होते की त्या वाटेने कोणालाही जाणे शक्य नव्हते. तेव्हा पहा, ते ओरडून म्हणाले, हे देवाच्या पुत्रा, तू मध्ये का पडतोस? नेमलेल्या समयापूर्वी तू आम्हाला पिडावयास येथे आला आहेस काय? तेथे त्यांच्यापासून दूर अंतरावर डुकरांचा मोठा कळप चरत होता. मग ती भूते त्याला विनंती करू लागली की, तू जर आम्हाला काढीत असलास तर त्या डुकरांच्या कळपात आम्हाला पाठवून दे. त्याने त्यांना म्हटले, जा. मग ती निघून डुकरात शिरली आणि पहा, तो कळपच्या कळप कड्यावरून समुद्रात धडक धावत जाऊन पाण्यात बुडून मेला.
मग चारणारे पळाले आणि त्यांनी नगरात जाऊन भूतग्रस्तांच्या गोष्टीसकट सर्व वर्तमान जाहीर केले. तेव्हा पहा, सर्व नगर येशूला भेटावयास निघाले आणि त्याला पाहून त्यांनी आपल्या हद्दीबाहेर जाण्याची त्याला विनंती केली. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.